नमस्ते भाऊ. हात टेकून उठणाऱ्या या आजीबाई बघा, म्हणजे आजी आहेत, हात टेकून गुडघ्याचा आधार घेऊन स्वतः एकदम ताठ उभ्या राहिल्यात. यांचं वय काय असन याचा काय अंदाज तुम्हाला?
स्वतः पाणी देते बरं का इथून हाताने.
थांबा, यांचं वय तुमच्या अंदाजाच्या बाहेर आहे.
द्यायची गरज नाही.
म्हणजे कोणी म्हणन 70, कोणी म्हणन 80 आणि उडून टक्कर 90. पण स्वतःचं काम स्वतः करणाऱ्या ह्या हौसाबाई भोजने यांचं वय आहे 110 वर्ष.
कुठं बाहेर जायची काय?
आणि हे काय कुठाली फेकमफेक बातमी नाही, हे मी प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी बोलून आलेलो आहे आणि त्यांचा तो सगळा इतिहास जाणून घ्यायचा प्रयत्न केला. अगदी इंग्रजाच्या काळापर्यंत त्यांना विचारलं, पण ते असताना लय धिंगाणा होता, म्हणजे इंग्रज असताना. ह्याच्या पलीकडं आजीबाईला काय आठवत नाही, पण आजूक बी घरातले सगळे कामं ते करतात. म्हणजे त्याच्यामध्ये एकदम आपल्या घरातले बारीक सारीक कामं जे आहेत ते असन, गाईंना भाकर घालणं असन, कुत्र्यांना भाकर घालणं असन, त्याच्यानंतर ऊन वारा पाऊस काही असलं तरी अंगणात जाऊन चकरा मारणं असल, आजीबाई हे सगळं विदाऊट काठी म्हणजे विदाऊट कोणाच्या आधारे करतात आणि याचा प्रत्यक्ष पुरावा तुम्ही बघू राहिले. चला आपण आजींशी बोलू. तुमचं नाव काय आहे?
हा.
तुमचं नाव?
हौसाबाई.
हौसाबाई.
हा.
आणि जन्मसाल आठवतं का?
काही आठवत नाही पहिलं.
<laughs>
लय दिवसाचं झालंय नाही. काय आठवतंय?
आता किती 100च्या पुढे गेलाय का?
लांब.
110.
हं.
काय काय आठवतं इंग्रजाच्या काळातलं?
हा.
इंग्रजाच्या काळातलं काय काय आठवतं?
आता काय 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 देणार राहतंय. पण लई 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 धिंगाणा होता.
ते रजाकाराचा काळ होता
हां,
कवाडं लाव लाव काय घ्यायचे, माणसं आतमध्ये काय ठेवायचे, बाहेर माणसं काय राहायचे.
का?
बर.
लई दणका होता, लई दणका होता. आमचं त्याला पाटील
हां.
त्या लोकांनी धरून नेला.
हां.
वर माळा रावर.
हां हां.
आमचं गाव सगळं ते सगळं पळालं.
बर.
आणि मग ती सोडून आणला.
बर.
हा, लई दणका होता तो, लई बाहेर निघायला ताकद नव्हती कुणाची.
बर बर बर.
हा, बाहेर निघायचं तर वारी नव्हती.
हां ना.
हा, बाहेर निघायचंच नाही.
काय करायचे, मारायचे का?
आमची माणसं राहायची बाहेर आणि लई कठीण होतं.
काय शेतीच काम करायचं, दुसरं काय करायचं का अजून?
शेतीतलंच.
शेतीचं.
शेती, लेणं नाही, पुसणं नाही, काही नाही, काही नाही. शेती.
आणि खाणं?
हां, ती आपलं आपलं आहे तेच खायचं.
खायचं काय? हां. आणि मिसरी मिसरी काय लावायचे का?
हा.
मिसरी.
हा, कोलगेट आहे ना.
हां.
कोलगेट लावायची.
नाही, पहिले पहिले.
पहिलं काय की कोलगेट आणि कोळसा घासायचा आणि लावायचा.
हां. आता दात सगळे तुमचे ओरिजिनल आहे का?
हा.
दात?
आता पार पै झालं खई सगळं पार अर्धाल्या अर्धाल्या अर्धाल्या.
हां.
खाऊन देत नाही, बळच खावं लागत.
बरोबर.
बळच खावं लागतं.
तरी मग तुम्ही अजून उभ्या राहता ताट चांगल्या.
हा.
उभ्या राहता म्हणलं चांगल्या.
हा.
सरळ उभ्या राहता म्हणलं सरळ.
आता होय.
आत्ता
हा, गेले गेले मग.
गुडघे गेले.
हा, तुपा लावते यांना, तुपा गोडशी ते.
हम्म. हा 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 हा.
तुपा लाव लाव, तुपा लाव लाव, तुपा लाव लाव.
हा.
बळच बसावं लागतं, बळच उठावं लागतं. हात टेकून हात टेकून. मग चालायचं असलं जायची.
काठी.
हा.
आणि चष्मा?
चष्मा लई टाकून दिला, चष्माच नाही लावला.
मग दिसतं का आता नीट दिसतं?
हा, या डोळ्याला नाही दिसत.
नाही.
हा, एवढ्या डोळ्याला दिसत, ऑपरेशन केले.
याच्याने अजिबात दिसत नाही का?
हा.
याच्याने अजिबात दिसत नाही?
हा, हे नाही, त्याला हे होतं काय, लाचरू.
हा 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 हा.
लाचरू.
जेवण काय करता आता?
हा.
जेवण काय काय खाता आता?
काय जे असेल ते.
किती भाकर खाता?
आप्पा.
एक?
रोज सकाळी एक चपाती, दुपारी एक चपाती, संध्याकाळी एक चपाती.
बर.
हा.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हा.
काय राहिलं का बघायचं आता?
हा.
बघायचं काय राहिलं का?
आता काय राहिलं बघायचं?
हां.
आता सगळ्यांना बघितलं.
हां.
इथली तिथं.
हां हां.
आता नातवंडाची लग्न राहिले तेवढे बघायचे, काय नाही राहिलं.
<laughs>
परतंड आली, परतंड.
हां.
परतंड येतं, नातवंड झाली, परतंड येतं.
हां. नातवंडाचे लग्न झाले तर पतवंडाचे आहेत आता.
हा. हा.
किती भाऊ बहिणी तुम्ही? भाऊ बहिणी किती?
भाऊ मास्तर चौघजण भाऊ होते.
हां.
दोन तीन गेले आणि दोन राहिले.
हम्म. हां हां.
हा, पाच जण होते, पाच जण.
हां. तुम्ही मोठे का सगळ्यात?
हा. माझ्यापासून दोन होते मोठाले.
बरोबर.
काहीच नाही देण्यात राहिलं आता, आता राहते देणार म्हणजे काय
बरं. हा ना. मग यांनी कोणाकोणाला पाहिलं सांगितलं का कधी?
लय सांगायच्या, पण आम्ही कशाला देणार जरा.
हां.
काय करायचं आपल्या बडबड, आम्ही आमच्या कामात.
हां, बरोबर आहे. काय काय केलं शेतीतलं?
तीच आपलं ज्वारी काढ, गहू काढ, हरभरा काढ, तयार काही काही काय विशेष असेल करायचं करायचं.
हां.
हां.
त्याच्यामुळे तुम्ही फिट आहे आता.
हा.
आता बळस लोटायचं.
हां.
काय बळस लोटायचं, आता बळस लोटायचं.
दळण जात्यावर केलं असेल ना?
हा.
दळण.
हा, दळण जात्यावर जरा. ती पोरग आता गेलं का मगा फुलं घेऊन.
हां हां. हां.
त्याच्या जन्मापासून हिने आमच्या थोरल्या लेक थोरलं पोरग होतं ना, दळण तोडलं. आता दळायचं जायचं नाही तर एकच गिरण होती गावात. गिरण आणून देऊ म्हणलं चला, पण दळण बंद कर आता.
हां.
ते तिने मग गिरण्याचं बंद, ते बंदच सगळं.
हां.
मग सगळं बघतात मला.
हा ना.
हा, सगळं बघतात आता.
टेन्शन काही नाही तुम्हाला?
हां हां, काही नाही टेन्शन.
जेवायला बिवायला वेळेवर मिळतं सगळं.
सगळं.
मालक कधी गेले तुमचे?
आता ही पोर आता येईन ना, ती रांगत होतं रांगत होतं गेलं.
अरे हा का?
हा, आता एवढं सामान.
मित्रांनो, 110 वर्षांच्या ह्या हौसा आजी यांच्याशी आम्ही भरपूर गप्पा मारल्या. त्याच्यानंतर त्या घरात नाही बसल्या तर आम्हाला थेट बाहेरपर्यंत सोडवायला आल्या. प्रत्येकाला हौसाबाईंसारखं स्वावलंबी आयुष्य मिळावं हीच प्रार्थना. चला. Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा. कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.